SATYASAHYADRY, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
भी कल डिप्टी सी एम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूं. मैं लेने वाला हूं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे.
काय काय
अरे, सगळे कन्फ्युजन दूर होतील, थोडी कळ काढा, काही कन्फ्युजन ठेवणार नाही, सगळं क्लिअर.
काही काही कन्फ्युजन नाही आहे. ए बाबा, काही कन्फ्युजन नाही. सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही, पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही बातम्या चला.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRY YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.